श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेला आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. यानंतर लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. सर्वपित्री अमावस्या हा दिवस पित्रांना समर्पित केलेला आहे. या दिवशी पित्रांचा आशीर्वाद मिळत असतो. पितृपक्षामध्ये आपण जे काही पित्रांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करत असतो किंवा जे काही उपाय करत असतो तर त्या सेवेचा आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजन त्यांचे फळ देत असतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात, आपल्या मुलांना आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पित्रांना आदराने निरोप देत असतो. म्हणजेच पितृपक्षामध्ये पूर्वजन जे आपल्याकडे आलेले असतात तर ते या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवण करून पुन्हा पृथ्वीवर पितृलोकामध्ये जात असतात. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशीच आपण सर्व पितरांचे श्राद्ध करत असतो. म्हणजेच काही कारणाने पितृपक्षाच्या पंधरा पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपले पितरांचे श्राद्ध करणे शक्यच झालं नाही किंवा ज्या पितरांची तिथी माहीत नसे नसते तर अशा सर्वांचे श्राद्ध या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केले जाते. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये जर तुमच्या पितरांचे श्राद्ध हे राहून गेले असेल तर आवर्जून तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे आवर्जून करायचं आहे. जर सर्व पितृ अमावस्येच्या सुद्धा आपण त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य केला नाही तर आपले पित्र जे असतात तर ते वर्षभर उपाशी राहत असतात आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद न देता जात असतात आणि यालाच आपण पितृदोष असं म्हणत असतो. म्हणजेच त्याचा आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. पितृ आपल्यावरती नाराज होत असतात आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुरू होत असतात. सर्व पितृ अमावस्या हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचा एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. एकवीस सप्टेंबरला रविवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत दही भाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील आणि फक्त चोवीस तासातच घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, नजरबांधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. संपूर्ण पितृपक्षाचे तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. तर असा हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, ते कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती राहावा तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या पितरांच्या स्मरणात ओम पितृदेवताय नमः असे नक्की लिहा. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षाचे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. सर्व पितृ अमावस्येने या पितृपक्षाचा शेवट होत असतो आणि म्हणून पितृपक्षामध्ये जर आपल्याकडून आपल्या पितरांचे काही श्राद्ध, पिंडदान, तर्पण राहून गेले असेल तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमधील मी तुम्हाला माहिती व उपाय सांगणार आहे, जेणेकरून पितृदोषापासून मुक्तता मिळेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या देखील दूर होतील. पितृपक्ष म्हटलं की सगळे पितृपक्ष पितृपक्षामध्ये आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते पितृ असतात तर ते आपल्या घरी येत असतात आणि आपल्या पुढची पिढीला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पण त्यामध्ये जर आपल्याकडून काही कळत नकळत चुका झाल्या तर मग त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. जसं की पहा, पितृदोषांची लक्षणे की काय असतात तर सतत ती प्राप्ती न होणे किंवा विवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मग विवाह न जुळणे, व्यतिरिक्त पैशाची अडचणसुद्धा येत असते किंवा आपण खूप कष्ट करतो पण आपले सगळे कष्ट हे फुकट वाया जात असतात, त्यामध्ये आपल्याला कोणत्याही मोबदला असा मिळत नाही आणि त्यामुळे आपण निराश होतो. आणि मग निराश होण्यापेक्षा जर आपल्याला हे पितृदोष लागलेले असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. सर्व पितृ अमावस्याच्या अमावस्या म्हटलं तर आपले घरचे पितृ अगोदरच्या तिथीला झाले असेल तरीही या दिवशी पुन्हा एकदा आपल्या पितरांसाठी नैवेद्य काढायचा असतो, कावळ्याला घास घा घालायचा असतो, त्याने देखील आपला पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तर सर्व पितृ अमावस्याला प्रारंभ एकवीस सप्टेंबर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि बावीस सप्टेंबर मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार सर्व पितृ अमावस्या ही एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. दही भाताचा हा उपाय पितृपक्षामध्ये दररोज केला तरी चालतो आणि तुम्ही दररोज केला असेल तरी देखील सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आवर्जून हा दही भाताचा उपाय हा करायचा आहे. कारण पितृपक्ष सुरू आहे, पितृपक्ष हा देखील आपल्या पितरांना समर्पित असतो आणि सर्व पितृ अमावस्या ही देखील पितरांना समर्पित असते. तर हा उपाय कसा करायचा आहे? उपाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत, एक म्हणजे भात आणि दुसरं म्हणजे दही. या दोन्ही गोष्टी अशा आहेत ज्या प्रत्येकाला उपलब्ध होतील अशाच या गोष्टी आहेत, पण याने आपले पितृदोष जे आहेत तर ते दूर होऊ शकतात. दही भाताची वेगवेगळ्या पद्धतीने उपाय करून आपण आपल्या घरातील प्रखर पितृदोष आहे तो दूर करू शकतो. त्यातीलच काही उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला उपाय हा आपल्याला आपल्या पितरांना शांतता प्रदान करण्यासाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या दक्षिण कोपऱ्याला म्हणजेच बाहेर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या घरातील बाल्कनी असेल, गॅलरी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दही भात जो आहे तर तो नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना तुम्ही केळीच्या पानावर ठेवू शकतात किंवा कोणत्याही मोठ्या ताटा ताटा असेल किंवा कुठल्याही झाडाचं पान मोठं असेल त्याच्यामध्ये ठेवू शकतात. तर यापैकी तुम्हाला काहीच नाही भेटलं तर एखादी स्टीलची प्लेट ही तर आहेच, तुम्ही तेही घेऊ शकतात. आणि यानंतर आपल्या या प्लेटमध्ये थोडासा भात घ्यायचा आहे आणि त्या भातावर दही तुम्हाला टाकायचं आहे. दही आणि भात दोन्ही तुम्हाला एकत्र करून घ्यायचे आहे, मिक्स करायचे आहेत आणि त्यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. हा भात घेताना या भातामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ किंवा तेल घालायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये तुम्ही जेवणासाठी भात बनवला आहे तर तो भात तुम्हाला वापरायचा नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सेपरेटच भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या भांड्यामध्ये किंवा त्या प्लेटमध्ये किंवा त्या पानावरती हा दही भात काढून घ्यायचा आहे. त्यावर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हे ग्लासभर पाणी आणि हा दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि तेथे तुम्हाला जे पाणी तुम्ही घेतलं आहे तर ते पाण्या पाण्याने तुम्हाला गोल असं वर्तुळ काढायचं आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो तेव्हा आपण भरीव चौकोन काढत असतो, तर येथे आपल्याला वर्तुळ काढायचं आहे आणि त्या वर्तुळावरती तुम्हाला हा दही भात जो आहे तर तो त्याचं भांडं जे आहे तर ते ठेवायचं आहे. साईडला पाणीसुद्धा ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताला त्या भाताच्या साईडने आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि एक प्रकारे आपल्याला पितरांना तुम्हाला आमंत्रित करायचं आहे की हा नैवेद्य अगदी मनापासून ठेवायचा आहे आणि इतरांना प्रार्थना करून याचा स्वीकार आणि करण्यास सांगावे आणि आमचे दोष आहेत तर ते दूर करा, तुमचं भरभरून आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दक्षिण दिशेकडेच तोंड करून तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर ओम पितृदेवता आहे नमः असा अकरा वेळा म्हणायचा मंत्र आहे. तर अशा प्रकारे पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. आता कावळे किंवा पक्षी जे आहे ते कोणी भात खातील, त्यानंतर उरलेला भात जो आहे तो तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. यानंतर आपण अजून एक उपाय पाहणार आहोत, तर हा देखील अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. तर उपाय असा आहे की आपल्याला संपूर्ण गच्चीवर प्रत्येक दिशेला अशा प्रकारचा दही भात थोडा थोडा ठेवायचा आहे. तुम्ही द्रोणमध्ये किंवा केळीच्या पानावरती, पिंपळाच्या पानावरती किंवा भांड्यामध्ये तुम्ही हा दही भात जो आहे तर तो गच्चीवर प्रत्येक दिशेला नेऊन ठेवायचा आहे. यानंतर पितरांना आमंत्रित करायचं आहे की आपल्या जी काही इडापिडा आहे तर ती निघून जाण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. यामुळे देखील पूर्वजन प्रसन्न होतात आणि आपल्या वंशांना शुभ आशीर्वाद देत असतात. जे काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर ते अगदी छोटे छोटे उपाय आहेत, प्रत्येकाला करणं सह सहज शक्य होईल आणि अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. यानंतर पुढचा उपाय आहे जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरातील नकारात्मक घालवण्यासाठी करायचा आहे किंवा आपल्या घरात वाईट बांधा असेल, प्रखर पितृदोष असेल तर तो देखील दूर होण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. अशा प्रकारचा एका प्लेटमध्ये किंवा पत्रवाळीवरती किंवा नारळाची जी करवंडी असते तर त्यामध्ये दहीभात ठेवायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळा तो ववाळायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात आपल्या एखाद्या मोकळ्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. टाकताना एक काळजी घ्या, कोणीही त्याला ओलांडणार नाही अशाच प्रकारे तुम्हाला तो दहीभात टाकायचा आहे. याने आपल्या घरातील अगदी नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हायला मदत होते असते आणि आपल्या घराची प्रगती देखील हो सुरू होते. यानंतर जो उपाय आहे तर तो कोणासाठी करायचा आहे तर तो तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारी एखादी व्यक्ती असेल किंवा दवाखान्यात औषधे केलेले तरी तिला बरं वाटत नसेल किंवा एखादी ती अशी व्यक्ती अगदी चांगली होती परंतु अचानक तिच्यामध्ये काही नकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून लागले, ती व्यक्ती चिडचिड करायला लागली असेल किंवा वाईट बांधा झाली असेल, मग पितृदोषाची लक्षणे तिच्यावर दिसत आहेत. तर अशाच प्रकारचा जो दहीभात आहे तो बनवायचा आहे आणि मुख्य दरवाजावर ठेवायचा आहे किंवा ओवाळायचा आहे. त्याचप्रकारे त्या व्यक्तीवरून देखील ओवाळायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, तुमचे पूर्वजन जन्माला आलेले असतील, बऱ्याच घरामध्ये एखादं लहान मूल जन्माला आले की असतं तर ते आपल्या पूर्वजनांना काहीतरी गुण घेऊन आलेलं असतं. तर समजावं की आपले पूर्वजन आपल्या घरी पुन्हा जन्माला आले, मग ते मूल काय करतात, खूप त्रास देतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात. अशा समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या मुलावरून जरी तुम तुम्ही अशा प्रकारचा दहीभात ओवाळला तरी निश्चित पितृदोष हा दूर होऊन तुम्हाला मदत होईल. जो दहीभात कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि हा जो उपाय आहे तर करायचा आहे. किंवा तुम्ही मुलावरून ओवाळला तरीही तो तुम्हाला तुम्हाला याच पद्धतीने करायचा, बाहेर टाकायचा आहे. तर हे दहीभाताचे पितृदोष निवारणासाठी, घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मक घा घरातील व्यक्तीवर वाईट बाधा दूर होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी उपाय आपण पाहिले तर तुम्हाला नक्की करा. यातील कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी चालेल, पाचही उपाय तुम्ही केले तरी चालतील. हे उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के तुमचा पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल.